मिरज शहरातील राजर्षी शाहू महाराज चौकातील एका अपार्टमेंटमधील सहा महिन्यापासून बंद असलेल्या शोरूमला गुरुवारी रात्री साडे अकरा वाजता अचानक भीषण आग लागली. या आगीत शोरूममधील फर्निचर आणि इतर साहित्य जळून सुमारे दीड लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. स्क्वेअर इन या अपार्टमेंटमधील सदर गाळ्यामध्ये पूर्वी इलेक्ट्रिक दुचाकीचे शोरूम कार्यरत होते. मात्र गेल्या सहा महिन्यापासून हे शोरूम बंद अवस्थेत आहे. विशेष म्हणजे या गाळ्यामध्ये वीज मीटरही कार्यरत नव्हता. त्यामुळे नेमकी आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. आग लागल्याचे लक्षात येताच दुकानातून धुराचे लोट बाहेर येत असल्याने परिसरातील नागरिकांनी तात्काळ मिरज अग्निशमन विभागाला याची माहिती दिली. काही वेळातच अग्निशमन विभागाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. जवानांनी तात्काळ कारवाई करत आग आटोक्यात आणली. शेजारीच इतर व्यावसायिक गाळे आणि एक राष्ट्रीयकृत बँक असल्याने मोठा अनर्थ टळला. तसेच गाळ्याच्या वरच्या मजल्यावर रहिवासी अपार्टमेंट असल्यामुळेही संभाव्य धोका वाढला होता. मात्र अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे पुढील हानी टळली. घटनेनंतर परिसरात नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी हजेरी लावत पुढील तपास सुरू केला आहे.
आज अ, रात्री मिरज शहरामध्ये हिरा हॉटेल चौकात हज अ,
Tours and Travels.
Umrah tours and travels या गाळ्यामध्ये आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती. अग्निशमन दला या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी पोहोचून आग संपूर्ण विझवली आहे. सदरचा गाळा दुकान मालकांनी सहा महिन्यापासून बंद असल्याचं सांगितलेलं आहे. आग नेमकी कशामुळे लागलेली हे समजू शकलेलं नाही, परंतु शेजारी कुठलेही नुकसान झालेलं नाही. तात्काळ घटनास्थळी पोहोचून प्रतिसाद देऊन तात्काळ आग विझवली. अ, येथील नागरिकांची तसेच शहर पोलीस ठाण्याकडील स्टाफ सकट या ठिकाणी उपस्थित होता. अ, आगीमध्ये कोणीही जखमी नाही. घटनास्थळी दोन गाड्या आल्या होत्या.